Hare Krishna मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. तर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये तुळशीबागेमधील श्री राम मंदिर परिसरामध्ये असलेले तांबा व पितळी पारंपरिक वस्तूचे मार्केट पाहिलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये श्रीराम मंदिर परिसरामध्येच असलेल्या एका होलसेल शॉपमधील लग्नातील रुखवतावर देण्यासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या डेकोरेटिव्ह व पारंपरिक वस्तूचे होलसेल शॉपमधील कलेक्शन आज आपण पाहणार आहात. जर तुम्हाला या मार्केटमध्ये यायचे असेल तर हा एक व्हिडिओ पाहून तुम्ही येऊ शकता.
समोरून येणारा रस्ता हा शनिपार चौकातून येतो आणि हा रस्ता तुम्ही पाहू शकताय. तर इकडे जातो मंडईकडे. म्हणजे ह्या मार्केटमध्ये येण्यासाठी तुम्हाला 2-3 रस्ते आहेत. तुळशीबागेच्या मार्केटमधून पण येऊ शकता, मेन मार्केटमधून, आणि इकडून पण येऊ शकता. तर हा रस्ता आहे. तर मी इकडून जाते आतमध्ये. तर या ठिकाणी अशी करंडसुद्धा आहेत. तर हे सगळे असे फॅन्सी डेकोरेटिव्हच्या वस्तूसुद्धा आहेत तिकडे तुळशीबागेमध्ये. खूप छान छान आहेत. तर इथं सगळे पूजेसाठी लागणारं साहित्य पण मिळतं आणि होम डेकोरेशनच्या वस्तूसुद्धा मिळतात. तर हे पूजेसाठी लागणारे पाट आहेत आणि पाळणे वगैरे पण आहेत. डेकोरेशनच्या वस्तू आहेत इथे बघा. नवरी नवरदेव सगळं काही, अशा नृत्य करणाऱ्या स्त्रिया, नर्तकी, तर सगळं आहे. आणि हत्ती पण आहेत आणि दगडी वस्तूसुद्धा आहेत.
सगळ्या डेकोरेशनच्या वस्तू आहेत.
अच्छा, तर यांची काय किंमत असणार दादा?
250पासून स्टार्टिंग आहे, 450-500पर्यंत ट्रे आहेत ते.
अच्छा,
हा गौरी अरे लग्नात लागतो तो.
हां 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 हां, छान वस्तू आहेत.
आपल्याकडे सगळं लग्नाच्या रुखवताच्या वस्तू आहेत.
हां हां, तर हां, तुमच्याकडे लग्नाच्या रुखवताचं सगळं साहित्य मिळतंय.
हो.
अच्छा, तर ही कटारसुद्धा आहे बघा, खूप सुंदर आहे. लग्न सराई जवळच आलेली आहे. तर तुम्ही तुळशीबागेमध्ये येऊ शकता आणि तुळशीबागे आतमध्ये राम मंदिराच्या परिसरामध्ये ह्या दादांचं शॉप आहे. काय नाव आहे तुमच्या शॉपचं?
यशराज नॉवेल्टीज, पूजा वस्तू भांडार.
अच्छा अच्छा, तर सगळं काही आहे रुखवतासाठी लागणारं साहित्य. तर इथे पूजेसाठी लागणारा नारळ वगैरे सगळं आहे. हे मापटं पण आहे, तुम्ही पाहताय. आणि एवढ्या सुंदर डेकोरेशनच्या वस्तू आहेत इथं. तर इथं बघा वारकरी आहेत, पुन्हा ढोल वाजवणारे पण आहेत आदिवासी.
तो मावळ्यांचा आहे, हा गोंधळी सेट आहे,
हां, मावळ्यांचा. हां, हा गोंधळी सेट आहे.
भजनी मंडळ सेट आहे.
अच्छा, आणि मावळ्यांचा सेट आहे. वरती खूप सारे थीमचे सेट आहेत वेगवेगळ्या.
हे सगळी तोरणे.
आणि या गाठी कशाच्या आहेत? तांदळाच्या?
हां, ते अक्षराचे बटवे आहेत, भरलेले रिकामे.
अच्छा, तर अक्षताच्या गाठी सुद्धा आहेत अशा. आणि ते तोरण पण आहेत. आणि हे पण आहेत वेगळ्या थीमचे स्त्री आहेत बघा इथं ताक घुसळताना.
हे बघ, इथं लावलाय तो पूर्ण सेट.
अच्छा, तर हा सेट इथं लावलाय दादांनी.
तर छान आहे बघा. हे जातं दळती आणि ह्या पण बांगड्या भरतायत.
बांगड्या भरताना सेट आहे हा.
वाव. <laughs> हा, बरोबर आहे, बरोबर.
हे तुळशीला पाणी घालताना, हे ताक घुसळताना आणि हे ओटी भरताना, असं सगळं जे लेडीज काम करते तो सेट आहे सगळं.
खूप छान. हा, खूप छान. म्हणजे एक लग्नासाठी तुम्हाला हवे असेल तर एक प्रकारची थीम मिळू शकते यांच्याकडे. लग्नासाठी, हळदीसाठी पण थीम असेल ना, हळद लावण्यासाठी वगैरे.
हो, तुम्हाला पाहिजे तसं आम्ही करून पण देऊ शकतो. लग्नाचे सेट, हळदीचे वगैरे सगळे.
हा, अच्छा. तर ह्या टोपल्या सुद्धा आहेत फराळाचं सामान ठेवण्यासाठी वगैरे. आणि आरशे पण खूप सुंदर आहेत डेकोरेटिव्ह. आरशांची काय किंमत असणार दादा?
450, 550 आणि 650.
अच्छा. आणि हे पूजेचे ताट?
वॉल पीस आहेत सगळे. 350पासून 500पर्यंत.
अच्छा. खूप सुंदर आहे मार्केट हे. आणि ह्या दादाकडे खूप छान छान वस्तू आहेत आणि होलसेलमध्ये आहेत ना?
हो, होलसेलमध्ये व्यवस्थित रेट असतात.
अच्छा अच्छा
हे सप्तपदी आहे सगळं. आईचा निरोप, माहेरचा चुडा, सौभाग्य अलंकार.
अच्छा. हां, तर हां हां हां. तर ह्या सप्तपदी सुद्धा आहेत. तर तुम्ही पाहू शकता एवढ्या सुंदर आहेत ह्या पण. आणि डोली वगैरे सगळं म्हणजे जे काही रुखवतासाठी लागणार आहे ना ते सुंदर सुंदर साहित्य आहे यांच्याकडे. आणि सूप सुद्धा आहेत. सूप खूप सुंदर डेकोरेट केलेले आहेत. खूप छान छान आहेत सूप सुद्धा. तर अशा टोपल्या पण आहेत बघा सुंदर सुंदर, खूप छान. आणि बैलगाड्याचे प्रकार सुद्धा आहेत इथे वेगवेगळे. हे धान्याने भरलेली बैलगाडी आहे, ही रिकामी बैलगाडी आहे आणि इथं मागे बसलेले. जरा छान छान साहित्य आहे दादांकडे. या दादांनी खूप छान माहिती सांगितली. तुमचा काय फोन नंबर आहे का?
हो, कार्ड आहे, देतो तुम्हाला.
हां, अच्छा, ठीक आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, फोन करून तुम्ही येऊ शकता यांच्याकडे. तर दादा आपल्याला देत आहेत कार्ड यांच्याकडील आणि या कार्डवरचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. Thank you दादा.